आपण आता जिथे बसलेलो आहोत ते आहे स्वातंत्र्यवीर सावरकर अध्यासन केंद्र, डेक्कन, पुणे. इथेच सावरकरांनी भारतातली पहिली विदेशी कापडाची होळी केली. होळी करायच्या आधी ही कल्पना त्यांनी लोकमान्य टिळकांना सांगितली. टिळकांनी त्यांना अट घातली की ही होळी होळी दिसायला हवी, शेकोटी असता कामा नये, म्हणजे त्याचं स्वरूप भव्य असेल तरच त्याची दखल घेतली जाईल. आणि मग त्याप्रमाणे सावरकर आणि त्यांचे सहकारी कामाला लागले आणि त्यांनी अक्षरशः गाडागाडाभर विदेशी कपडे गोळा केले आणि याच ठिकाणी विदेशी कापडाची होळी करण्यात आली. स्वतः सावरकर, लोकमान्य टिळक आणि सावरकरांचे दुसरे गुरु काळकर्ते परांजपे, शी. म. परांजपे यांची तिथे भाषणही झाली. आणि नंतर या समारंभानंतर सावरकरांना महाविद्यालयातल्या त्यांच्या वसतिगृहातून काढून टाकण्यात आलं. रँगलर परांजपे तेव्हा प्राचार्य होते. त्यांनी सावरकरांना त्यांच्या वसतिगृहातून काढून टाकलं आणि याला विरोध म्हणून लोकमान्य टिळकांनी केसरीमध्ये अग्रलेख लिहिला, हे आमचे गुरु नव्हेत. त्यामुळे सावरकरांचं हे कार्य, पुण्यामध्ये सावरकरांनी केलेली विदेशी कापडाची होळी याची झळ त्यावेळेला इंग्लंडच्या वृत्तपत्रामध्ये सुद्धा झळकलेली होती आणि त्याचा अर्थ या विदेशी होळीची झळ इंग्रजांना, ब्रिटिशांना इंग्लंडपर्यंत लागलेली होती. आणि म्हणूनच सावरकरांना त्यांच्या प्राचार्यांनी वसतिगृहातून रस्टिकेट केलेलं होतं. आणि एका अर्थाने सावरकरांची जो हेतू होता विदेशी कापडाची होळी करून स्वदेशीला प्रोत्साहन देणं आणि विदेशी मालावरती बहिष्कार घालणं, हा हेतू सावरकरांच्या कृतीमधून साध्य झाला. आणि नंतर मग ठिकठिकाणी याचा विदेशी कापडाच्या होळीसारखे प्रकार घडत गेले आणि स्वदेशीला प्रोत्साहन आणि विदेशी कापडावर बहिष्कार हा जो हेतू होता तो साध्य झाला.